रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
आयुक्त सुनील पवार झाले पुष्पा, झुकेगा नहीं साला, तर उपायुक्त साबळे बनले गायक. अधिकारी, कर्मचारी, प्रेक्षकांची मिळवली वाहवा. सांगली मिरज कुपवाड महापालिका वर्धापन दिनानिमित्त विविध भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन सांगली आणि मिरजेत करण्यात आलं आहे. त्यामध्ये आज मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे कला संगम हा महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी चित्रपटातील गाणी, नृत्य, नाटिका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांच्यासह सहाय्यक आयुक्त, सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
को चुराए, कैसी है तेरी जो क्यूपिड दिल को झुकाए, और जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्दा है उसको पाले तू. तेरी झलक शर्फी शर्फी नैना मदत.
कर्मचारी, अधिकारी यांनी या कार्यक्रमात भाग घेऊन हिंदी, मराठी चित्रपटातील गाणी आणि डान्स सादर करून कर्मचाऱ्यांची मने जिंकली. या कार्यक्रमात आयुक्त सुनील पवार यांनी पुष्पा स्टाईलने डान्स करून झुकेगा नहीं साला म्हणत कर्मचाऱ्यांच्या सोबत आनंद लुटला. या गाण्यामध्ये उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील, दिनेश जाधव, स्मृती पाटील यांनी आयुक्त यांच्यासह सहकलाकार म्हणून साथ देत आयुक्त यांच्या डान्सला प्रतिसाद दिला. तर उपायुक्त वैभव साबळे यांनी प्रेमगीत गायलं. त्यामध्ये त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली आणि सर्व कर्मचारी, अधिकारी यांनी बेभान होऊन ठेका धरत महापालिकेचा वर्धापन दिन मोठ्या आनंदात साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.